शहापूर तालुक्यातील तानसा येथील प्रभू श्री दत्तात्रयांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आणि परमपूज्य सद्गुरू रमणनाथजी महाराज यांच्या तपोबलाने सिद्ध झालेले क्षेत्र म्हणजे प्रति गाणगापूर. अशा या पावन पवित्र सिद्ध भूमीत परमपूज्य सद्गुरू रमणनाथजी महाराज यांच्या दोनशे नव्वदव्या संजीवनी समाधी महोत्सव आणि त्रिपुरारी पौर्णिमानिमित्त त्रिदिनात्मक पंचकुंडात्मक गंगा महायागाचे आयोजन मठाधिपती परमपूज्य सद्गुरू अलोकनाथजी महाराज यांच्या आशीर्वादाने करण्यात आले. या त्रिदिनात्मक त्रिपुरारी पौर्णिमा महोत्सवाच्या गंगा महायाग दरम्यान प्रायश्चित्त, प्रच्छा पच्छाज्ञा कर्म, मंडपप्रवेश, मंडप देवता स्थापन, प्रधान देवता अभिषेक, अरणी मंथन, अग्नी नवग्रह स्थापन हवन, तुलसी विवाह आदी विधिवत पूजा अर्चा करून भक्तिमय कार्यक्रम पार पडला. या भक्तिमय सोहळ्याचा आनंद व महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी गुरु महाराज ओम चैतन्य रमणनाथ महाराज व मठाधिपती परमपूज्य सद्गुरू अलोकनाथजी महाराज यांचा शिष्यगण मोठ्या संख्येने आश्रमात लाक्षणिक दर्शवत गुरु महाराजांचे चरण पादुका पूजन करून कार्यक्रम संपन्न झाला.
देवी सौभाग्यमारोग्यमस्तु. सर्वांनी हात जोडायचे आहे. आपण ज्या स्थान देवतेच्या समोर बसलेलो आहोत त्या देवतेची सद्गुरूंची मनामध्ये सर्वांनी प्रार्थना करा. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः
विकटो विघ्ननाशो गणाधिपः.
भारतशास्त्रे
शरण्ये गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाभिमङ्गलम्.
तेषां जयस्तु भगवान् मङ्गलाय तनो हरिः.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव
तदेव बलं तदेव लक्ष्मीपते ते दुर्गं स्मरामि.
लाभस्तेषां जयस्तेषां गुरुस्तेषां पराजयः.
तेषां विजयस्तु जनार्दनः.
न त्रैलोकेश्वर कृष्णो यतरपादभूषणोदरः.
भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम.
सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्ते भुवनेश्वरः.
देवादिशं सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः.
विनायकं गुरुं बालं ब्रह्म विष्णुमहेश्वरः.
सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो ॐ गुरुभ्यो नमः.
भ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः.
ॐ ग्रामदेवताभ्यो नमः.
वास्तुदेवताभ्यो नमः.
ॐ सर्वेभ्यो श्रीचन्द्रे तुलाराशिस्थिते श्रीसूर्ये कर्कराशिस्थिते श्रीदेवराजगुरु श्री श्री यथायथं राशिस्थानानि स्थितेषु सत्सु एवं ग्रहगुणगणविशेषणविशिष्टाय शुभपुण्यतिथौ आदौ यजमानस्य गोत्रनामकुलोच्चारः। ज्या यजमानांना आपल्या गोत्रातला नावाचा उच्चार केल्यानंतर सर्वांनी बोलायचं आहे अहम मम आत्मनः अंगभूत यथाशक्ती स्थानदेवता महाअभिषेक पूजन कर्म अहम करिष्ये. सरळ हाताने ताटामध्ये पाणी सोडून द्या. सर्व यजमानांनी पुन्हा हातावरती पाणी घ्या. तदराद भवनरभिघ्नता सिद्ध्यर्थ महागणपती स्मरणं करिष्ये. पाणी सोडल्यानंतर सर्व यजमानांनी हात जोडा. मनामध्ये गणपती बाप्पांची प्रार्थना करा. ओम सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. आपण ज्या स्थानदेवतेच्या समोर बसलेलो आहोत त्या देवतेच्या मूर्तीवरती अक्षता सर्वांनी वाहून घ्या.
आता तुम्ही इकडे आणि तुम्ही पाणी करून पाणी
ध्याये ध्यानावरती अक्षतां समर्पयामि. आपल्या मूर्तीवरती सर्व यजमानांनी पळीने चार पळ्या पाणी वाहा.
चार पर्यंत पाणी वाहा मूर्तीवर, पायावर व्हायचं.
ओम
तुम्ही चरणावर
तुम्ही पाच डायरेक्ट समाधीवर राहिलं तरी चालेल. डायरेक्ट समाधीवर तुमच्या जवळ.
स्थानदेवतेभ्यो नमो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. हस्तेश्वरस्नानं हस्तेश्वरस्नानं समर्पयामि. हे अर्घ्य वाहिल्यानंतर पुन्हा दोन पळ्या चांगलं पाणी वाहा देवतेच्या मूर्तीवरती.
ततोऽपि स्रोतसः
सरस्वती तु पञ्चदासु देशे भवत्सरिता पयोदधि घृतं जैनि बालस्त आशपीनाः
श्वेतः श्वेताक्षोरुणस्ते रुद्राय पशुपतये कर्णा च मा अवलिप्ता रौद्रानभो
कर्णाजमा अवलिप्ता रौद्रान भूलोपाः पार्जन्याः शुद्धोदकस्नानं
पार्जन्याः।
लवत्यो न ओखतयाः पच्यन्तां जोगक्षेमो नः कल्पतां मो।
जोगक्षेमो नः कल्पतां. शुक्रा कारक बुध बृहस्पति शनेश्वर राहु केतु सोम प्रगाः सर्वे ग्रहाः प्रियन्तां भगवान नारायण प्रियतां भगवान प्रजन्य प्रियतां भगवान स्वामी महासेनः प्रियन्तां. सर्वांनी बोलायचे पुण्याह कालान वाचयिष्ये. नमस्कार करा. ओम वाचताम ब्रह्म पुण्यम यच्च सृष्ट्युत्पादनकारक
यच्च सृष्ट्युत्पादनकारकं पितृक्षो नित्यं तत्पुण्याहं ब्रुवन्तु नः.
ब्रुवन्तु ना. सर्वांनी जागेवरती उभे राहायचंय. ओंकारजी या ना वरती. भूब्राह्मण सांगायचं मला. सांगा सांगा सांगा, या ना वरती, या ना वरती या, हे घेऊन या.
मया अद्य करिष्यमान आद्यज्ञ आरंभतः त्रयदिन साध्य पंच.
अभ्यर्थिता मया सुप्रसन्नैः प्रकर्तव्यं कर्म इदं विधिपूर्वकम. आपण सद्गुरूंची गुरुजींची प्रार्थना केलेली आहे. हे कर्म आम्ही जे करतोय सद्गुरूंच्या आलोचनेनुसार आमच्या भाग्यानुसार आम्हाला लाभलेलं आहे. जे कर्म आम्ही करणार आहोत यातलं आम्हाला काहीच माहित नाही. तुम्ही जे सांगणार ते आम्ही करणार आहोत. म्हणून गुरुजनांना आणि गुरूंना विनंती केली आहे की तुम्हाला तुम्ही आम्हाला यथायोग्य सांगा. आणि सर्व गुरुजींना विनंती केलेली आहे की प्रसन्न अंतःकरणाने हे कार्य तुम्ही आमच्याकडून करून घ्या, असं आपण संस्कृती प्रार्थना म्हटली आहे. नमस्कार करा. पृथ्वीभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. मंडप प्रवेशः. प्राणायामे विनियोगः. प्राणायामं कुर्यात्. आपो ज्योतिर्संवृतं ब्रह्म भूर्भुवः यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु.
ब्रह्म भूर्भुवस्वरोम शन्नः गुरुप्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः
शान्तिर्भवतु. सुमुखश्चादिद्वाशुगणेभ्यो नमः. चिन्तयामि विनायकं ब्रह्मानो ब्रह्म विष्णुमहेश्वरा.
सरस्वतीं ब्रह्मण्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये.
चिन्तयामि नमस्करोमि. जलमादाय संकल्पः. देशकालो निर्दिश्य शुभपुण्यतिथौ करिष्यमाणः. सर्व यजमानांनी म्हणायचं आहे यजमानो अहम मम अद्य करिष्यमान अस्मिन प्रतिवार्षिक अंगभूतम भोगावती तीरे सद्गुरु रमणनाथ स्वामी महाराजानां समा.